सबसे अलग हम, सबसे निराले, मंजिल को मुट्ठी में पाले, जी जान से हम खेलेंगे, जिंदगी का मजा ले लेंगे, लाइफ को अच्छा जी लेंगे। हम सारे हैं विनर्स, पंढरपूर रनर्स, हम सारे हैं विनर्स, पंढरपूर रनर्स. मातृभूमि और धर्मभूमि हमारी दोनों पंढरपूर, जन्मभूमि और धर्मभूमि है, इससे जाए कैसे दूर. दुनिया में सबसे है निराला पंढरपूर हमारा प्यारा, माँ रखुमाई पिता विठाई, इनसे बढ़कर हमें न है कोई. ये हर चीज यहाँ है स्टनर्स, पंढरपूर रनर्स, हम सारे हैं विनर्स, पंढरपूर रनर्स. सबसे अलग हम, सबसे निराले, मंजिल को मुट्ठी में पाले, जी जान से हम खेलेंगे.
DVP marathon 2025 आयोजित 2 फेब्रुवारी रोजी ही स्पर्धा होणार आहे. या ठिकाणी 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 21 किलोमीटर या प्रशालेतील बरेचसेच विद्यार्थी या मॅरेथॉनमध्ये सहभागी होणार आहेत. या सर्व सहभागी खेळाडूंना द. ह. कवठेकर प्रशालेच्या वतीने त्यांचं अभिनंदन आणि स्पर्धेसाठी शुभेच्छा.
तर्फे सर्वांचे स्वागत आणि सर्व विद्यार्थी, DVP runners असोसिएशनचे सदस्य यांचेही द. ह. कवठेकर प्रशालेतर्फे हार्दिक स्वागत.
सुप्रभात. पंढरपूर रनर्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि विद्यार्थी मित्र हो, आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे 2 फेब्रुवारी हा दिवस पंढरपूरच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आणि आरोग्यदायी दिवस आहे. या दिवशी पंढरपूर रनर्स असोसिएशन या संघटनेच्या द्वारे मॅरेथॉन या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, शाळेमध्ये तुम्हाला सांगितलं जातं, sound mind in sound body, सुदृढ शरीरामध्ये सुदृढ मन निवास करतं आणि याच्यासाठी बालवयापासून आपल्याला व्यायामाची आवड असणं आवश्यक आहे. आत्ता पंढरपूर रनर्स जे पदाधिकारी आहेत, यातला प्रत्येक सदस्य हा व्यायामाला वाहून घेतलेला आहे. आपल्या प्रशालेचे माजी विद्यार्थी माननीय डॉक्टर मंदार सोनवणे साहेब आता या ठिकाणी उपस्थित आहेत.
ते दररोज नित्यनियमाने आम्हाला रनिंग करताना दिसतात. त्याचबरोबर बाकीचे पदाधिकारी देखील आहेत. मित्रांनो, एक चांगला आदर्श पंढरपुरकरांच्या समोर या असोसिएशनच्या माध्यमातून ठेवलेला आहे. आपण एवढंच काम करायचं, आपल्या घरामध्ये पाम्पलेट तुम्हाला दिली जातील. आपला दादा असेल, थोरला भाऊ, आपले बाबा असतील, त्यांना पण या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याचं आवाहन आपण करायचं. आपण पण त्या दिवशी कार्यक्रमस्थळी उपस्थित राहायचं. जेवढं आपल्याला शक्य असेल तेवढं योगदान आपण करायचं. ज्यांना धावता येणार नाही त्यांनी त्यांच्याबरोबर थोडंसं चालायचं. ज्यांना दोन्ही जमणार नाही त्यांनी तिथं उभा राहून सर्वांना चिअर्स द्यायच्या, सर्वांचं स्वागत करायचं. मित्रांनो, हा एक फार मोठा उत्सव असतो. पूर्वी याची एक ठराविक शहरांची मक्तेदारी होती, मोठ्या सिटीमध्ये या स्पर्धा घेतल्या जात असत. पण आपल्या पंढरपूर तालुक्याच्या ठिकाणी देखील गेल्या काही वर्षापासून या स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. आज आपल्या द. ह. कवठेकर प्रशालेमध्ये याचा डेमो किंवा प्रमोशनसाठी हे सर्व पदाधिकारी आले होते. आपण सावरकर पुतळ्यापर्यंत जाऊन आलात. मला वाटतं तुम्हाला पण छान वाटलं असेल, अंगातली थंडी तुमच्या कमी झाली असेल. असं जर आपण दररोज थोडा थोडा व्यायाम केला तर आपलंही आरोग्य चांगलं राहील, अभ्यासामध्ये देखील आपली प्रगती होईल. लोकमान्य टिळकांनी आपलं आरोग्य सुधारावं यासाठी एक वर्ष शाळेला रामराम ठोकला, दंड, जोर, बैठका, तालीम त्यांनी केली, आरोग्य संपन्न झाले आणि पुढे ब्रिटिशांचं सरकार उलटून टाकण्याची ताकद त्यांच्यामध्ये निर्माण झाली. तेव्हा आपल्या मनाचं सामर्थ्य वाढण्यासाठी शरीर देखील मजबूत असणं गरजेचं आहे आणि हा संदेश पंढरपूर रनर्स असोसिएशनच्या माध्यमातून प्रत्येक शाळेमध्ये दिला जात आहोत. तुम्ही लहान मुलं असतात, तुम्ही पटकन या गोष्टीचं ग्रास्पिंग करता आणि हेच संस्कार कायम तुमच्यामध्ये राहावेत यासाठी असोसिएशनचा प्रयत्न आहे. पुनश्च एकदा मी सर्व पदाधिकारी यांचं प्रशालेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सबसे अलग हम, सबसे निराले, मंजिल को मुट्ठी में पाले, जी जान से हम खेलेंगे, जिंदगी का मजा ले लेंगे, लाइफ को अच्छा जी लेंगे। हम सारे हैं विनर्स, पंढरपूर रनर्स, हम सारे हैं विनर्स, पंढरपूर रनर्स. मातृभूमि और धर्मभूमि हमारी दोनों पंढरपूर, जन्मभूमि और धर्मभूमि है, इससे जाए कैसे दूर. दुनिया में सबसे है निराला पंढरपूर हमारा प्यारा, माँ रखुमाई पिता विठाई, इनसे बढ़कर हमें न है कोई. ये हर चीज यहाँ है स्टनर्स, पंढरपूर रनर्स, हम सारे हैं विनर्स.